भाडखाऊ तुला कळतं का रे?
यांना यांना पोलीस स्टेशनला घ्या, पोलीस स्टेशनला.
हात पाय तोडून टाकू, हात पाय तोडून. हा? तुमच्या आई बापाने शिकवलं तुम्हाला? होय, तुम्हाला हेच तुम्हाला अरे तुम्हाला का अहो तुम्हाला यायला काय अरे काय काय काय?
काय झालं काय झालं काय झालं काय झालं काय झालं? ऐ, शांत व्हा, मागवा मागवा. ए, मोबाईल बंद कर रे, व्हिडिओ बंद कर. अरे तरुण रक्त हे झाली यांच्याकडून चूक, आणि तुम्ही चुकणार आहे का? अरे हा व्हिडिओ जर व्हायरल झाला त्या पुरीची इज्जत जाईल, पुरी बरोबर आपल्या गावची इज्जत जाईल, गावासोबत सरपंचाची इज्जत जाईल. ह्या पुरीची इज्जत गेल्यावर हिच्यासोबत कोण लग्न करीन? तू करणार आहे लग्न? तू करणार आहे का लग्न? चला निघा निघा, शांत बस, चल निघ निघ.
अहो सरपंच.
फाड खाऊ असले कुठं नाही करतो का? चल निघ. सुरेखाबाई
बाई कोणाचा किडा आहे सकाळ सकाळ मूत पिऊन पडला. आजकालच्या बायांचं ना नवऱ्यांकडे अजिबात लक्षच नाही, कुठं मूत पिऊन पडा त्या. काय पटलं पाहिजे बाई बायांना. बाई हा तर माझाच नवरा आहे.
बायको, I love you so much.
अबे साले.
भाड्या काय म्हणला होता मी कामाला चाललो, हे का तुझं काम? अरे कुठं चव घालायची राहिली रे, साऱ्या दुनियेत चव घातली ना तू माझी. अरे तुझ्या आधी ना चांगलेच चळ आलते मला, पण माझीच अक्कल शेण खायला गेली म्हणून तुझ्यासारखा नालायकाला हा म्हणले आणि तुझ्यासारखा नालायक गायब पाडून घेतला मी.
एक मिनिट, त्यासाठी मिस्त्री
मिश्री माझ्यासाठी, माझ्यासाठी मिश्री आणली. आई ग किती गुणाचा आहे माझा नवरा. माझंच मेलीचं नाचकं तोंड आहे, काही पण बोलली. हो ऐका ना, मी ना घरी जाते आणि तुमच्यासाठी मटण बनविते. तुमची उतरली का मग तुम्ही घरी या. हा.
घ्या दाजी.
काय रे दाद्या, तू ते माझे बँकेतले लाडक्या बहिणीचे पैसे काढून आणलेत का?
अरे काढून आणले होते तायडे, पण माझ्याकडून खर्च झाले राव. एक काम करते का, तुला आहे ना मी ऑनलाईन पाठवतो.
अरे पण माझं ऑनलाईन असं काही नाहीये.
हा राव ऑनलाईन नाही, मग कसं करायचं?
तू एक काम कर ना, तू ह्यांच्या फोनवर पाठव.
हा टाक, चालू नंबर टाक.
आ, टाकतो. दाजी बघा आलेत.
नाही रे,
अहो, नीट बघा ना.
अरे नाही आले म्हणे तर.
आणि हे काय
हॅलो,
हो काय झालं
प- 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 पैसे आले ना, पैसे आले.
मग एवढं काय त्यात?
नाही असे खपकेने आले ना त्यामुळं.
जरा मॅटर झाला राव.
क- क- आता काय झालं?
बघा ना तायडे, किती पैसे येणार होते?
तीन हजार.
तीन हजार.
माझ्याकडून पाच हजार गेले.
अ?
काय दाद्या, ओ दोन हजार परत करा त्याला.
हा?
हा हा, दोन हजार करा ना दाजी.
अरे काही कसं बोलतो काय?
अहो एक्स्ट्रा गेले तर असं काय करता?
अ, दोन हजार मग- ए, अरे ब- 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 पाठवतो ना ते दोन हजार एक्स्ट्रा केले ना, पाठवतो पाठवतो पाठवतो.
तायडे बघ आता किती आहे. पाठवा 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 पाठवा.
ते दोन हजार जास्तीचे गेले ना. हा, आले का बघ बाबा.
चहा एक नंबर झालाय.
हा.